जिल्ह्यात गुन्हेगारीने पुन्हा डोके वर काढले आहे. खुनाच्या घटना या नित्याच्याच झाल्या आहेत. दररोज 2 ते 3 दिवसाने हत्या होत आहेत. अशीच एक घटना आज मध्यरात्री दरम्यान उमरखेड शहरात एका तरुणावर धारदार शस्त्राचे घाव घालून त्याची हत्या करण्यात आली. तर त्याच्या 2 साथीदारावरही हल्ला केल्याने दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. दोन गटात जुन्या वादातून हा राडा करून हत्या करण्यात आली आहे. शहरातील दोन गटात तुफान राडा झाला. जुन्या वादातून हा हल्ला करण्यात आला. या हाणामारीत एका 23 वर्षीय युवकाची चाकू, तलवार आणि रॉडचे घाव घालून निर्घृण हत्या करण्यात आली. तर यात दोघे जण गंभीर जखमी झाले. ही खळबळजनक घटना आठवडी बाजार परिसरात मध्यरात्री दरम्यान घडली. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली. शेख अजहर शेख अकबर असे मृतक युवकाचे नाव आहे, तर दोघे जण जखमी झालेत. या प्रकरणी मृतक युवकाचा मोठा भाऊ शेख खालिद शेख अकबर याने उमरखेड पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून दोघांना ताब्यात घेतले. जुन्या वादातून ही हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती पोलीस विभागाने दिली आहे.